नवनवीन शहरातून आपल्याला रोज आकडे समोर येताना दिसत आहेत. तर कोरोनाचे हे आकडे आपणही बघू शकता. तर प्रसारमाध्यमांच्याही आपण माध्यमातून बघू शकता की कोरोनाच्या सगळीकडेच बातम्या आता पसरू लागलेल्या आहेत. त्याचबरोबर टी व्ही चॅनलवरही बातम्यांचे चॅनल आता कोरोनाची लाट आली आहे अशा बातम्या प्रसार करताना आपल्याला बघायला आणि पाहायला अनुभवायला मिळत आहे. तर मित्रांनो, ही कोरोनाची लाट पुन्हा परत आली आहे का? आधीच्यासारखी शहरातली माणसं आता गावाकडे राहायला येतील का? रानात, खेड्यात, पाड्यात, जंगलात कुठं जिथं भेटेल तिथं आता झोपड्या घालून राहतील का? तर कोरोनाची लाट ही आल्यामुळे आता होणारे भयंकर परिणाम काय वाटतायत आपल्याला? तर आधीच्यासारखी लोक गावाकडची गावाकडे येऊन राहणार आणि शहरातले गावं आता गावाकडचे लोक येऊन राहणार आणि गावाकडच्या लोकांना परत डिमांड येणार का? परत जरी डिमांड आलं तरी शेतकऱ्याला मात्र आपली फॅक्टरी चालूच ठेवावी लागणार. सर्व बंद राहील, लॉकडाऊन पडेल, गावं बंद राहतील, शहरं बंद राहतील, दुकानं बंद राहतील, अत्यावश्यक सेवाही बंद राहतील, पण शेतकऱ्याची फॅक्टरी मग बंद होणार नाही. पुन्हा लॉकडाऊन पडेल का? पुन्हा सगळं अनुभवाय मिळेल का आपल्याला? तर पहिल्यासारखंच कोण मेलं कोण वारलं की त्याच्या मैतीला लांबूनच जावं लागेल का? तर हा सगळा आपण अनुभवला आहे आधीच्या मागच्या कोरोनाच्या लाटेमध्ये. तर अशी परिस्थिती आता पुन्हा नव्याने उद्भवेल का? तर सगळीकडे एकच खळबळ माजली, कोरोनाची लाट आली आहे आता. तर शहरातली जी लोक आहेत ती गावापाड्यात खेड्यापाड्यात येऊन राहू लागली. वाड्या वस्त्या कुठं जिथं जागा भेटेल तिथं वस्त्या करून राहू लागली. ती आता परत राहतील का? आणि शेतकऱ्याला आपली फॅक्टरी तरीही चालवावी लागेल का? तर ही कोरोनाची लाट आपण अनुभवली आहे आणि पाहिलीसुद्धा आहे. ही इतकी भयंकर लाट आता येऊ नये असं सगळ्यांना प्रत्येकाला वाटत असतं. पण ही लाट जेव्हा आलती त्यावेळेस आपण अनुभवलं आहे. सगळीकडे लॉकडाऊन पडलेलं होतं, कोणीही कोणाच्या समोर जात नव्हतं. सक्का असो किंवा पाहुणा असो, कोणीही कोणाला बोलत नव्हतं, जात नव्हतं. कोणाचाही काही कार्यक्रम असो किंवा काही असो, कोणीही एकमेकांच्या जवळपास जाण्याचा संपर्क येत नव्हता. कोणी जरी वारलं तरी त्याच्या मैतीला लोकं जात नव्हती. लांब राना रानात वनावनात कुठंही राहत होती. तर ही परिस्थिती पुन्हा येऊ नये असं मलाही वाटतं, तुम्हालाही वाटतच असेल. पण ही परिस्थिती येईल का नाही हे कोणालाच माहीत नाही. कारण की आता सगळीकडे शेकडोंच्या संख्येनं कोरोनाचे रुग्ण वाढायला लागलेले आहेत आणि जास्तीत जास्त शहरात आता कोरोना पसरायला लागलेला आहे.